नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 10 जुलै 2025, वार आहे गुरुवार. तर आज आलेले आहे गुरुपौर्णिमा. अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी असा हा दिवस आहे. तर या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला आज करायचा आहे. तर गुरुपौर्णिमेला आज आपल्याला स्वामींच्या प्रभावी सेवेसोबतच आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर यामुळे अखंड स्वामी कृपा आपल्यावर राहील. तर कोणता उपाय करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आज दिवसभरामध्ये कधीही तुम्ही गुरुपद हे घेऊ शकता आणि तुम्ही घरामध्ये देखील आपल्या देवघरासमोर स्वामींच्या फोटोसमोर देखील घेऊ शकता किंवा केंद्रामध्ये जाऊन देखील घेऊ शकता. तसेच आज पौर्णिमा असल्याने पौर्णिमेचे देखील आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर सत्यनारायण देखील आपल्याला आजच करायचं आहे. पौर्णिमेच्या ज्या काही सेवा आहेत तर त्या देखील आपल्याला आज करायच्या आहे. तसेच 21 किंवा 11 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण देखील तुम्ही करू शकता. ज्यांचे 21 पारायण पूर्ण झाले आहे तर त्यांनी आज उद्यापन करू शकता आणि ज्यांचे राहिले असतील तर त्यांनी पुढे 1-2 दिवस म्हणजे शनिवार किंवा सोमवारी तुम्ही उद्यापन करू शकता. तर अगदी साध्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. तर स्वामींना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल आणि जो नैवेद्य जमेल तो तुम्ही दाखवू शकता आणि पारायणाची सांगता करू शकता. तर आज सेवा काय करावी तर बघा, ज्यांचे 21, 11 किंवा 7 पारायण चालू आहे त्यांची सर्व सेवा ही होणार आहे. पण काहींनी फक्त पारायणच केलं असेल तर त्यांनी दिवसभरामध्ये केव्हाही फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून दिवसभरामध्ये केव्हाही स्वामीचरित्र सारामृताचे पारायण तुम्ही करू शकता. लहान बाळ असेल तर तुम्ही अर्धे सकाळी, अर्धे दुपारी किंवा अर्धे संध्याकाळी या पद्धतीने देखील करू शकता. तर स्वामी सेवेचे काहीच नियम नाही, फक्त संकल्पयुक्त जेव्हा तुम्ही कोणतीही सेवा करता तेव्हा आपल्याला एका बैठकीतच आपल्याला सेवा करायची असते आणि जर काही अडचण असेल तर तुम्ही 2 बैठकीत देखील पारायण करू शकता. त्यासोबतच 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. 11 माळी आपल्याला करायचा आहे आणि एका बैठकीतच करायचा आहे. त्यासोबतच तारक मंत्राचे देखील आपल्याला 11 वेळा पठण करायचे आहे. ज्यांचे गुरुबळ भक्कम असते त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्याच अडचणी येत नाही. जरी संकट आले तरीही त्यातून मार्ग मिळतो. आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी आपल्याला काही सेवा या दिवशी करायच्या असतात आणि त्यासोबतच ज्यांचा 12वा किंवा 8वा गुरु असेल किंवा कुंडलीमध्ये कुठलाही दोष असेल तरीही ते दूर होते. तर त्यासाठी आपल्याला या दिवशी सेवा आणि उपाय करायचे आहे. त्यासोबतच आजच्या दिवशी आपल्याला 14वा आणि 18वा गुरुचरित्रातील अध्याय हा देखील आवर्जून पठण करायचा आहे किंवा पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही या सेवा करू शकता. फक्त दत्तसेवा आणि स्वामी सेवा ही दुपारी 12 ते 12:30 या वेळेत करू नका, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि त्यामुळेच आपण या वेळेमध्ये सेवा करत नाही, पण तुम्ही आरती करू शकता. यासोबतच घोर कष्ट उद्धार तर याची देखील आपल्याला पठण करायचं आहे. 7 वेळा किंवा 9 वेळा, तुम्हाला जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा पठण करू शकता. त्यासोबतच आजच्या दिवशी तुम्ही दानधर्म देखील करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. तर पिवळ्या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहे, तर केळी तुम्ही दान करू शकता, पिवळे लाडू तर हे देखील तुम्ही दान करू शकता. जास्तीत जास्त दान करण्याचा प्रयत्न करा, गरिबांना दान करा, यथाशक्ती दान करायचं आहे. चांगलं कर्म आपण केले तर नक्कीच त्याचं फळ देखील आपल्याला चांगलेच मिळेल. यासोबतच आजच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नका, कोणासोबतही वाद घालू नका. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्याचे देखील आपल्याला पालन करायचे आहेत. तर अवश्य आज गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींच्या या प्रभावी सेवेसोबतच आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी हा अगदी साधे आणि सोपे उपाय तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.